हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि झालं असं की लास्ट टाईम जेव्हा दळण दळून आणलं होतं तर ते पिठाची क्वांटिटी जास्त होती, तर मी एकसारख्या दोन डब्यांमध्ये ठेवून एक डब्बा तिथे खाली ठेवून दिला आणि कधी तो काढून वापरायला लागली हे विसरूनही गेली. आज जेव्हा स्वयंपाक करायचा आहे तेव्हा बघते तर तिथला पिठाचा डबा म्हणजे ऑल ऑलरेडी ते देखील पीठ वापरलं गेलं. तर मग असं ऐन वेळेवर आता म्हटलं काय करायचं, तसं भांडे घासलेली लावायची बाकी अजून बराच पसारा माझा नाश्ता वगैरे झाला, देवपूजा वगैरे सगळं करून झाली, इव्हन स्वयंपाकाची वेळ येऊन लागली. तर मी आता आधी भांडे लावेल आणि मग स्वयंपाक करू म्हटलं. पिठाचा डब्बा बघायला गेले तर पिठाचा पत्ता नाही. प्रशांतजींना सांगितलं तर ते बोलले संध्याकाळी बघू आता पिठाचं. तर मग त्यांना म्हटलं मसाले भात करू का, तर ते बोलले हो कर प मसाले भात. मला वैयक्तिक स्वतःला मसाले भात खूप आवडतो आणि आमच्या इकडे माझ्या माहेरी म्हणजे सिन्नरकडच्या भागात लग्नामध्ये जो मसाले भात करता तो सुद्धा मला प्रचंड खायला आवडतो. आणि पीठ नाही म्हणून मग मी आज सकाळच्या जेवणामध्ये आहे बनवत आहे मसाले भात. माझ्याकडे खूप सगळ्या वस्तू नाही आहे फ्रीजमध्ये, भाज्या वगैरे कोथिंबीर ते पण बघावं लागणार आहे, कारण जसं की काल मी आणि करीना जाणार होतो पण गेलो नाही, अतिवृष्टीमुळे बा बस कॅन्सल झाली आमची. तर बघते आता जेही आहे माझ्याकडे ते वापरून मी मसाले भात करत आहे. तर चला तुमच्याबरोबरही रेसिपी शेअर करते मसाले भाताची. तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते म्हणाली आणि तेल टाकून पॉज केलं. नंतर मग मी जिरं, मोहरी, कांदा टाकला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपण पॉज केलं आहे. तर इथे मी शेंगदाणे ॲड केले. तर ज्या कोणी माझ्या मैत्रिणी कॉन्टेंट क्रिएटर आहे तुमच्याकडून सुद्धा असं होतं का मला नक्की सांगा की काही शूट करायचं असतं आणि पॉज केल्यावर विसरून जातो, तसंच काही झालं. तर तीन चार हिरव्या मिरच्या उभ्या मी कट करून इथे टाकल्या. आपण आपल्या आवडीनुसार फ्लावर झालं, वांगं झालं, पत्तागोबीसुद्धा इव्हन टाकतात, खूप छान लागतो मसाले भात. माझी मोठी बहीण टाकायची नेहमी. लसणाच्या पाकळ्या मी टाकल्या त्याच्यामध्ये आणि छान असं फ्राय करून घेतलं आणि आलं किसून घेतलं, थोडंसं ग्रेड करून घेतलं किसणीने आणि तेही टाकलं. इवन लसूण, खोबरं आणि आलं ते जर मिक्सरमध्ये ग्राइंड करून टाकलं मग तर खूपच छान लागतो. पण मी इथे थोडीशी माझ्याकडे एकदम एवढी एवढीशी कोथिंबीर होती ती पण ॲड केली आणि एक टमाटा टाकला. आणि त्याचबरोबर हे फ्रोझन मटर होते माझ्याकडे, त्या दिवशी एकदा करीनासाठी पावभाजी करायची होती तेव्हा आणलेले होते प्रशांतजींनी, ते टाकले. छान सगळं फ्राय झाल्यानंतर धणा पावडर टाकली, त्यानंतर काळा मसाला टाकला, लाल तिखट देखील टाकलं आणि छान सगळ्या भाज्या वगैरे मस्त फ्राय झाल्या, छान मस्त वास येत होता. आणि मला स्वतःला मी जसं म्हटलं व वैयक्तिक मसाले भात खूप आवडतात.
आवडतो. आणि माझ्या सासरी म्हणजेच अंतापूरला मी तर म्हणते प्रत्येक घरात संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये खिचडी असते. म्हणजे आमच्याकडे त्याला मसाले भात म्हणतात, डाळ टाकली म्हणजे झाली खिचडी. आता याच्यातही मी तांदूळामध्ये डाळ पण घेतलेली आहे तुरीची थोडीशी अर्धी वाटी. तर मग पण आमच्याकडे मसाले भातच म्हणतात. आमच्याकडे पिवळी मुगाची डाळ टाकून केलेली ती खिचडी. चवीनुसार मीठ टाकलं, मीठ आणि मीठ टाकल्यानंतर छान असं मस्त फ्राय करून घेतलं. आणि हो, हे जे तांदूळ मी आज मसाले भाताला वापरले हे इंद्रायणी तांदूळ आहे, ज्यांचा की खूप छान सुवास लागतो. आणि प्रशांतजींना मोकळा भात खाताना नेहमी ठसका लागतो बऱ्याचदा, तर त्याच्यामुळे ते मोकळा भात खायला शक्यतो अव्हॉइड करता. आणि त्यांना स्वतःलाही इंद्रायणी तांदूळ खूप आवडतो. तर मागे मी ज्यावेळेस एप्रिलमध्ये जेव्हा आम्ही लग्नाला आलो होतो तेव्हाच आईकडे आणि त्यांच्याकडे घरामध्ये तेही बाहेरून आणतात, विकत आणतात, त्यांचे काही घरचे नाही, पण पाच सात किलो जे पण होते घरामध्ये त्यांनी मला देऊन दिलेले होते. तर ते तांदळाचा मी इथे मसाले भात टाकला. छान सगळं टाकून झाल्यानंतर कुकर बंद करून तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि आता कुकर थंड झालेला आहे. हे बघा मस्तपैकी खूप छान झाला होता. जसा की इंद्रायणी तांदूळ असा काही मोकळा नाही होत काय, म्हणजे असा चिकट होतो नाही का, इंद्रायणी तांदळाचा भात असा चिकट होतो. तरी पण करीना पण खाणार होती म्हणून मी थोडं बेताचंच पाणी घातलं होतं, जेणेकरून खूप चिकट नाही व्हायला पाहिजे, कारण तिला नाही आवडत चिकट. तर हे बघा इथे माझा मसाले भात करून तयार झाला. तर मी लिंबू देखील घेतलं, छान लागतं लिंबू पिळून मसाले भातावर. आणि आता मी जेवणार आहे. इथे मी मसाले भात खायला घेतला आणि एक बाईट घेतला, खूप छान टेस्टी झाला आहे. करीनाला खायचा होता म्हणून मी त्यात <clears throat> जास्त भाज्या ॲड नाही केल्या, कारण की ती बऱ्याचशा भाज्या खात नाही, जे की खूप चुकीचं आहे आणि कुठे ना कुठे मी जबाबदार आहे त्याला, नाही का. मी लहानपणापासून ज जबरदस्ती बळजबरी करून खाऊ घालायला हव्या होत्या. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे कोथिंबीर कढीपत्ता पण नव्हता, पण तेच की मी आणत नाही बसले, कारण की उद्या जायचं आहे आणि मग परत दोन दिवसांनी येते का चार दिवसांनी येते ते माहीत नाही, मग ते खराब होईल, सुकून जाईल. त्याच्यामुळे माझा काही स्पेशली स्पेशल रेसिपी चॅनलही नाही की मग सगळ्या गोष्टी हव्यातच बुवा रेसिपी करायला, म्हणून मी ॲज it is जे होतं त्याच्यामध्ये हा भात केलेला आहे, जो की मी एक बाईट घेतला, खूप टेस्टी खूप यमी झाला आहे.
गाईज मी छान नाही दिसत.
तू छान दिसते आणि बाहेर एवढी थंड, मला एक तर थंडी सहन होत नाही, पण थंड वारा आहे ना, आणि एवढं थंड वाऱ्याची ही पोरगी मला कुठे घेऊन चालली आहे.
थंडी नाही, नुसतं वारा आहे. माझा फिट बघून ते गेस करू शकतो.
हां, आम्ही चाललेलो आहोत स्विमिंग पूलला. मी स्विमिंग सूट वेअर केला आणि वरून हे जॅकेट टाकून घेतलं. आणि आमचं काल जाणार होतं ते आम्ही आता उद्या जाणार आहोत. आणि आमचा स्विमिंग पूल काल परवाच चालू झाला. तर करीनाची खूप इच्छा आहे जाण्याआधी स्विमिंग करण्याची,
गाईज मला स्विमिंग नाही येत, त्याच्यामुळे मला शिकायचं आहे दोन दिवसात.
तर तिला स्विमिंग येत नाही, पण मला स्विमिंग येते, खूप चांगली येते असं नाही मी म्हणणार, पण हो येते. तर मी काय शिकली नाही लहानपणी, वडिलांच्या शेतात बंधाऱ्यांमध्ये नद्यांमध्ये उड्या मारूनच जी येते ती येते. तर आता आम्ही जात आहोत स्विमिंग करायला.
लाज वाटते या ताईंना.
गाईज गोव्याला वगैरे गेलं कधीतरी आणि तिथे स्विमिंग सूट घालून स्विमिंग केलं तर काही नाही, पण ज्या सोसायटीत राहतोय तिथे स्विमिंग सूट घालून स्विमिंग करायचं थोडंसं वाटतंच आहे नाही का. दुसरी गोष्ट म्हणजे मला पाण्याची खूप भीती वा- भीती नाही, मला पाणी खूप आवडतं, पाण्यात राहायलाही आवडतं, पण वातावरणामुळे आता पाणी खूप थंड असणार आहे तर मला खूप भीती वाटते थंड पाण्यात जायची. पण ठीक आहे, आता चलो, जब तक कूदेंगे नहीं तब तक तैरना नहीं आएगा, तो कूदना तो पड़ेगा. आपण म्हणतो शहरामध्ये हवा नसते असं कोणी सांगितलं? ही बघा हवा, हवा ए हवा, कपडे उडी जाय ना तामना. स्विमिंग गॉगल, स्विमिंग कॅप सगळंच आहे माझ्याकडे ऑलरेडी, कारण इथे तसे रूलच आहे की ते सगळं तुम्हाला हे करूनच करायचं. खूप थंडी वाजते आम्हाला. आता शावर घेऊन आलो पाण्यामध्ये उतरण्यासाठी. ब्लू मस्त पाणी
हा तेच सीडी सीडी
असं घेऊ शकता.
बस बस. गॉगल. हो आता आली स्विमिंग. मम्मी स्टेअर आहे तिथं, बघून लागेल.
हळू हळू हळू, थंड पाणी आहे.
स्टेप. गाईज मला स्विमिंग नाही येत गाईज.
हा, पण तरी आम्ही पाण्यामध्ये खेळणार आहोत. अ, पाणी प्रचंड थंड आहे, परंतु खूप मजा वाटते. आमच्या सोसायटीच्या स्विमिंग पूलमध्ये हे आमचं फर्स्ट स्विमिंग आहे आज. मला एवढं येतं असं नाही, पण जेवढं येतं. आणि मेन म्हणजे इतकं थंड वातावरण होतं, पण जसंच आम्ही आलो थोडंसं ऊन असं पडलंय, जेणेकरून आम्हाला कमी थंडी वाजावी. तर देव पण आम्हाला साथ देत आहे आमची स्विमिंगची इच्छा पूर्ण करायला. बराच मोठा आहे हा स्विमिंग पूल, खूप लांबपर्यंत.
हॅलो गाईज, इकडे टोपी निघतच राहते. And this is me trying to swim.
देख के कब से मुझे कह रही है की मुझे जाना है स्विमिंग. मग मी म्हटलं, मा- ती बोलते मग हमें स्विमिंग नहीं आती इसलिए. म्हटलं मला पण नहीं है. तर बोललं आप कर रहे थे तो हमें लगा आपको स्विमिंग आती है.
हां.
म्हटलं नहीं, मेरी मॉम करती है. तो आपके साथ आई है वो? मैंने बोला हाँ. मग त्यांनी टावर विचारलं, ते टावर वनचेच आहे, दहाव्या फ्लोअरला, टेन झिरो सेवन.
हां. हां.
हा, त्यांना सांगितलं मी आई बरोबर आली आहे माझ्या हे ते. मग ते बोलले नेक्स्ट टाइम आप आओगे तो हमें भी बुलाओ, हम भी करेंगे फिर.
हां.
म्हटलं मी नाही राहत, माझ्या मम्मीशी बोला.
ठीक. आता येते का बाहेर तू?
एक एक.
हां, चल.
रेडी.
हां. करीना ट्राय करते स्विम करायचं. चलो. मजा आली, खूप छान वाटलं. जवळजवळ आम्ही दीड म्हणजे माझे बोट आहे ना पाण्यामध्ये असं नाही का राहिल्यानंतर खूप दीड दोन तास मी स्विमिंग पूलमध्ये होते. तर आता खूप थंड हवा सुटली आहे, पण छान वाटलं. होय, होठ बघा माझे किती काळे पडले आणि बॉडीवर पण लगेच स्विम सूट सोडून बाकीची स्किन अशी लगेच काळी काळी झाली, टॅन झाली. स्विमिंगच्या पाण्यामध्ये क्लोरीन असतं, तर बाकीची बॉडी माझी सगळी टॅन होऊन गेली दीड दोन तासामध्येच. पण खूप छान वाटलं, खूप मजा आली मस्तपैकी. आणि आता भूक देखील लागली आहे. मस्त मसाले भात केलाय सकाळी, तो घरी गेल्यावर मी तरी तोच खाईल गरम करून.
खूप भूक लागली आहे गाईस, खूप. मम्मी टॉवेल.
आणि करीना गेली चेंज करायला, मी बसले इथे चेंज करून, कारण मला ओलं असलं की मला खूप थंडी वाजते. त्याच्यामुळे मी तिला सांगितलं की तू चेंज करू, मी पहिले चेंज करते. मग आता ती गेली आहे चेंज करायला, तर मी बसले मस्तपैकी इथे हवेमध्ये छान.
माझी पॅन्ट ओली होऊन गेली गाईस.
अरे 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 अरे, काय ओली झाली, पडून गेली का पॅन्ट?
हा.
पुढच्या मध्ये शॉवर घेता घेता जाऊ दे, काही नाही, वाळून जाईल आता. बघ किती टॅन होऊन गेली.
किती काळी दिसते खूप.
हो, काय नाही, चल निघायचं.
हा.
तिथेच टाकला होता बेंचवर
ही इथे किती सारे कॅटरपिलर आहे बघ.
कॅटर, तो बघ तिकडच्या बेंचवर आहे माझा ग्लास.
ही इथे कॅटरपिलर कॅटरपिलर.
आणि आम्ही शेतात जायचो तेव्हा यांची झुंडाच्या झुंड असायचे. आता एक दिसला तर कने करीना एक्सायटेड होते, कॅटरपिलर कॅटरपिलर.
तिकडे आहे, तिकडे आहे.
एक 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 आहे बरेच. इथे प्रशांतजी दोन कॉर्नचे कणीस घेऊन आले, मक्याचे कणीस घेऊन आले आणि त्यांनी करीनासाठी एक उकडायला ठेवला आणि एक ते स्वतःच्या हाताने भाजताय. तर आता मुलगी जाणार म्हणून त्यांना वाटतंय की मुलीसाठी ते करताय. मागे त्यांनी डाळ बनवली होती तर एका लेडीजने असा चुकीचा कमेंट केला होता. मला खूप विशेष वाटतं अशा बायकांचं जग कुठे चालले आणि काही बायकांचे विचारच सुधारायला तयार नसतात. संसार हा दोघांचाही असतो, काय फरक पडतो जर एखाद्या माणसाने घरामध्ये काही हेल्प केली तर. ते तर मला मदत करत नाहीये इथे, पण एक सांगण्याचा भाग झाला. आणि हो, त्यांचं वजन जास्त येतं, कुणाला हाऊस नसती ना, करता ते डाएट करता पण नाही होत वजन कमी. इव्हन माझंसुद्धा वजन बऱ्यापैकी वाढलेलं आहे, तर ठीक आहे ना, आम्ही जसेही आहोत आम्हाला काही फरक नाही पडत.
ज्या ताई चांगल्या भावनेने सांगता, काळजीपोटी सांगता, त्यांना मी मनापासून धन्यवाद म्हणेल. पण काही चुकीच्या निगेटिव्ह कमेंट करणाऱ्या बायकांना मला हेच म्हणायचं आहे की कोणी हाऊस म्हणून स्वतः जाड होऊन घेत नाही, नाही कमी होत त्यांचं वजन, ठीक आहे जसे आहे तसे.
एकदम मस्त आहे, पप्पांनी भाजलेलं.
छान लागतोय का?
हम्म.
त्याला लिंबू लावून तिखट.
लिंबू, तिखट, मीठ सगळं लावलं पप्पांनी, जसं ते लोक करता ना तसं.
हम्म.
आणि हे बघ, तुला मेथीची भाजी खायची होती ना, पप्पा मेथीची भाजी पण घेऊन आले.
खूप छान.
आता मी तुझ्या
मला नाही खायची होती मेथीची भाजी. नाही, मी सांगेन
तुला आवडते ना पण?
तू काय बोलली एके दिवशी मला की मला खायलाच नाही भेटत मेथीची भाजी.
मला आवडतं पण. हा, काय केली नाही.
नॉर्मल जेवण पण जेवायचं असतं, कंटिन्यू काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं असं नाही. नॉर्मल माणसासारखं भाजी पोळी असं जेवायचं असतं, कळलं ना?
भाजी पोळी.
हम्म, मी आता तुझ्यासाठी भाजी बनवते, गुपचूप भाजी पोळी खा.
गप. मी एवढी एवढी भाजी करते, मग एवढी एवढीच भाजी कर.
तेवढीच भाजी कर.
हम्म, तेवढीच ती शिजून तेवढीच करणार आहे मी थोडीशी.
एवढे मोठे दोन्ही खाऊन घ्या.
दोन्ही एक
हा एक बॉइल्ड.
तुला तसं खायला जमत नसेल तर मी काढून देते नाईफ.
कारण.